अजून टाक थोडं पांढरं पीठ.
आता मी परत
थांब, असं नाही करायचं. हे बघ, असं करायचं आणि लाट थोडं आता याला.
असं थोडं.
आता येणार का? हात नको भाजून देऊ. हां. हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या छान आणि नवीन ब्लॉगमध्ये. तर आज किचनची सगळे साफसफाई वगैरे, क्लिनिंग वगैरे झालेली आहे आणि एवढं सुंदर सजावट वगैरे म्हणजे करते आहे थोडं थोडं हळूहळू आणि एवढं सुंदर घर दिसतंय ना, नुसतं कलरिंग वगैरे आणि क्लिनिंग वगैरेच केलं आहे. अजून तर बाकीचं सगळं सगळं डेकोरेशनचं सामान ऑनलाईन ऑर्डर केलेलं आहे. बघा, डब्बे वगैरे सगळे घासून झालेले आहे आणि आज प्रांजलचा आणि माझा ब्लॉग आहे, तर तुम्ही शेवटपर्यंत बघा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.
नमस्कार सगळ्यांना, तुमचं स्वागत आहे आमच्या ब्लॉगमध्ये. आणि तुमचं आज मम्मी ना मला स्वयंपाक करून असं स्वयंपाक करून देणार आहे मम्मी. आणि कधी असं कधी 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 नाही स्वयंपाक करून देत. आज थोडं मी तिला मदत करणार आहे. आणि ना तिचा पण बोलायला एकदम आहे आणि पण भाजी बनवायला एकदम ती नाही आहे.
हां.
कधी कधी बनवून देते पण कधी कधी नाही. आज मी बनवतीये बेसन आणि ना ते मम्मी मला सगळं सांगणार आणि मी फक्त ते टाकणार असं आहे. आणि ना कधी कधी मम्मी मला प्यार करते आणि कधी कधी गुस्सा करते आणि एकदम हसते माझ्यावर.
अरे मग असंच असतं, मुलांना थोडं प्रेमाने घ्यायचं, थोडं रागवा पण लागतं.
आणि
रागवली नाही तर मग तू तर माझ्या इथं बसणार डायरेक्ट.
<laughs> एकदम तिकडे बसणार तर कसं तरी होणार ना मग.
हां, थांब आता. प्रांजलचं चालू आहे. आज मला सुट्टी आहे आणि आज मी तुला मदत करणार आहे. तर आम्ही मार्केटला पण जाणार आहे आणि
आणि ना मम्मीनी ना पप्पाला टिफिन पण बनवून नाही दिलाय, कारण की तिला भाजी मंडईत जायचं होतं, ते पण टिफिन घेऊन. आणि मग दादीला मम्मीने चपाती आणि ते अजून काहीच नाही दिलंय, म्हणून आज आम्ही जाणार आहे पप्पाच्या दुकानावर.
अरे मग अरे अरे थांब थोडं. हां.
तुला काय आज सुट्टी आहे?
हो, आज मला सुट्टी आहे.
प्रांजलला सुट्टी आहे ना आज, म्हणून प्रांजल एकदम पोपटासारखी बोलतीये.
मग कधी कधी शाळेला सुट्टी नसते, मग कसं काय करायचं मग?
तर आता काय टाकायचंय पहिले? बेसन बनवतीये, भाजीला काही नाहीये त्यामुळे शॉर्टकट आहे.
बेसन, लसूण. काय बनायचं?
लसूण टाकलंय. काय टाकलंय?
लसूण,
आता काय टाकणार आहे?
जिरा,
मोहरी.
मोहरी.
आता काय होऊन द्यायचं?
थोडं नॉर्मल गॅसवर, फास्ट गॅसवर ठेवायचं आणि थोडं थोडं मिक्स करत राहायचं.
नंतरून टाकायचंय हिरवी मिरची.
आता मिरची.
उडणार असं उडतं स्वयंपाक करताना, माहिती आहे का तुला?
माहिती आहे.
माहिती आहे. एवढे का हौस आहे तुला स्वयंपाक करायची?
अरे मग मोठे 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 मोठी झालं तर का मला माहित नसणार की काय काय टाकायचंय बाय, काय काय टाकायचंय.
तू मोठी झाली ना तर तुला स्वयंपाक, अरे मग तू शिकणार ना तोपर्यंत.
तोपर्यंत शिकते, तोपर्यंत आताच शिकून घेते ना.
आता अगं हे बघ असं होत असतं.
अरे त्याला काय होतं, ते असंच होतं होतं कधी कधी होतं.
कधी कधी होतं.
आता कापतोय आता. आता टाकलाय आपण कांदा.
कापलेला कांदा,
आता टाकूयात आपण कांदा.
कांदा चांगला परतून घ्यायचा. कांदा परतला की बेसन पीठ चांगलं घोळून घेतलंय असं, ते टाकायचं.
आपण बेसन ते टाकायचं.
आता प्रांजल बनवती आज स्वयंपाक. असं रोज बनवत जा ना.
रोज छोटे आहे का मला काय?
सुट्टी नाहीये आता, आता करतीये, पण जेव्हा मोठी होणार ना तेव्हा हिला स्वयंपाक करायचा कंटाळा येणार.
नाही, कधी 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 ना मोठी झाली तर कंटाळा नाही येणार, कारण की मला सवय लागली आता.
मग कशाची सवय लागलीये?
आता सवय लागली का?
तू मोठी झाली ना तर तू काय, हा
आता सवय लागली ना, मग नंतर पण सवय लागणार ना.
हा जास्तच बोलायला लागली असं वाटतंय मला. पोपट झाला एकदम पोपट.
आज सुट्टी आहे ना पोटपटची.
हा अभ्यास नाही केला ना एकदम पोपटाची चांगलं आहे ना पाडणार मग मी.
अरे अभ्यास केला ना सकाळी सकाळी मी.
सकाळी केलाय पण आता एक्झाम येते, एक्झामचा अभ्यास करायला नको.
अरे त्या दिवशी तर केलं होतं तेव्हाला.
बघा आमचं आता आहे ना किचन वगैरे थोडं आवरलंय, आता फक्त प्लास्टिकच्या बरण्या राहिल्या घासायच्या.
आणि आता कलर सगळं झालंय, पण आता किचनचा पण कलर होतो आणि मम्मीने लगेच मला दिलं थोडस ते कलर केलं आणि त्याला असं बनवलं ते मम्मीने.
चांगलं नाही दिसत आहे का?
आ कसं दिसू राहिलं ते?
छान दिसतंय. पहिले छान होतं का कलर?
हा, ग्रीन ग्रीन एकदम ढगासारखं.
ग्रीन नव्हतं. तू भाजी करपवणार आणि इकडं.
I mummy.
बापरे, ते असतं ना, मुलगी झाली तर आईच्या हाताखाली, मुलगा झाला तर वडिलांच्या हाताखाली, तशी गंमत झाली आहे माझी. प्रांजल आता आली आहे मला मदत करायला. आणि मी पण माझ्या मम्मीला लवकरच मदत करायला लागली होती. तिसरी चौथीला होती ना तेव्हापासून स्वयंपाक करायची.
पप्पा पण कधी कधी मम्मीला बाजूला बसली का मग पप्पा करायचे. मग पप्पाचं बघून बघून मी शिकली, मम्मीचं बघून बघून शिकली लवकरच. आणि तेव्हा गॅस नव्हते, चुलीवर स्वयंपाक करायची. पण गॅस आमच्या घरी खूप उशिरा आला, एकदम 10 वर्ष झाली असेल तेव्हा.
आणि पहिले दोनच होते त्याच्यावर.
आणि माहिती का, मी स्कूलला जायची, स्कूलवरून आली ना
आता याच्यावर ना किती माहिती? 4, 4 आहे, 4. लगेच मम्मीला स्वयंपाक करायला जायची.
मम्मी शेतात असायची. मग पहिले झाडू मारायचं, चूल असायची, चुलीतली राख भरायची, नंतर काड्या असायच्या ना, कपाशीच्या काड्या आणून ठेवायच्या, सरपण तोडून ठेवायचं आणि मग झाडू मारायचं, मग पाणी पण भरायचं, मग किचनमध्ये काम करायचं.
हा, नाही, मी सांगू, हे बघ. नाही, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, चुली घ्यायची, एक लावायची आणि ना आईनं झाडू घ्यायचं.
हां, ते माहिती मला, तू ते नको शिकू मला. आता ही माझ्यासोबत भांडण करते बघा ना, मी हिला शिकवते.
नाही, हे बघा, नाही, आणि मी सांग आणि ना,
माझं बालपण मी हिच्यासोबत शेअर करते आणि तुमच्यासोबत पण शेअर करते. अरे तू ऐक ना, मी लहान होती ना तेव्हा मी काय करत होती, तेव्हा मी लहान होती तेव्हा मी काय करत होती, कसं करत होती ना, ते मी तुला शिकवती ग.
अरे सरपट होऊन जाईल हे. आणि हे बघ कसं, हे बघ
तू माझं ऐकून का नाही घेत?
आई, हे बघ आई, हे बघ, चल लावली ना तू.
ही बघा माझ्यासोबत भांडण करते.
हे बघ, हे बघ, माझ्यासोबत ती भांडण करते.
मी नाही भांडते, मी तुला तुला माझं बालपण ऐकायचं नाही का?
मम्मी, मी आज करणार आहे, मी करणार, मी करणार आहे.
तुला माझं बालपण नाही ऐकायचं ना? Shut up.
अरे मम्मी, मी सांगते, हे बघ, चूल मांडली ना, तिकडे झाडून घ्यायचं आणि नंतर ते काहीतरी टाकायचं आपल्या शेतातलं, ते गोणी गोणी टाकायचं आणि ना सगळं गोणी टाकायची बसायला आणि सगळं सामान घ्यायचं.
हां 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 हां. गोणी टाकायची बसायला. हां.
आणि चहा पण कधी कधी बनवतात तुम्ही चुलीवर आणि ना कधी कधी स्वयंपाक वगैरे असं बनवायचं.
हं, हं. मी बनवलेले ना आता गेले तेव्हा गावाकडे भाजी भाकरी बघितलेलं का तू?
आणि बनवले होते ना. हा, बघितलं होतं ना.
पण तेव्हा आम्ही व्हिडिओ नाही काढले,
हा, कारण की तेव्हा मीच नव्हती, मम्मी थोडाच व्हिडिओ काढला.
काढलाच नाही व्हिडिओ ग. पाऊस पण येत होता आणि मामीला पण बरं नव्हतं, मामीला पण बरं नव्हतं.
काढला नव्हता का? पावसामध्ये एकदम शेतामध्ये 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 एकदम चुली मांडली असं काही काय शेत गावाकडे असतात ना, माहिती होती, पण ते तिकडे होते, शेत नव्हते ना, तिकडे होते घराच्या इकडे, घराच्या अंग.
ताईने मांडलेली होती चूल, चांगली होती. ताईने मांडलेली होती ना चूल, मस्त होती. चुलीवरती मला सवय आहे.
मला पण सवय.
तुला काय सवय? तू काय केलंय चुलीवरती?
केलं होतं ना काही.
<laughs> खोटं बोलती.
ए, खोटं खोटं. पावसात पडली असते ना.
चल आता भाजी शिजते. आम्ही आता ना प्रांजलने ना मदत केलं, बेसन शिकते हा प्रांजल. प्रांजल, पुढच्या वेळेला जर बेसन विचारलं तर काय काय टाकणार तू सांग बरं आपल्या यूट्यूब फॅमिलीला मी काय काय टाकलंय.
आता हे बघा, पहिले आपण बेसनचं पीठ घेतलं आणि त्यात मम्मीने थोडंसं घट्ट केलं, त्याला घट्ट केलं तर मम्मीने मी मिक्स केलं आणि ना थोडा वेळ थांबलं. मम्मीने कांदा आणि कोथिंबीर आणि हिरवी मिरची, मोठी मिरची तर आता नाही, मोठी मिरची घेतलेली अशीच आणि ना ती छोटी मिरचीला छोटे छोटे काप करून घेतले आणि कांद्याला पण छोटे छोटे काप करून पतरून घेतलं आणि बेसन टाकलं आणि त्याला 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 ना
आणि परतून घेतलं आणि बेसन टाकून दिलं. हां, प्रांजलची बडबड कशी वाटते तुम्हाला? प्रांजलला जास्त व्हिडिओमध्ये घेत जाऊ का तुम्ही सांगा, म्हणजे मी तिला पण घेत जाईल. खुशीला आवडती, खुशीला हाय कर ना.
हॅलो खुशी,
खुशी कर, हॅलो खुशी.
हॅलो खुशी, खुशी
हां, माझ्या फ्रेंडची मुलगी आहे, ती आमची व्हिडिओ बघत असते आणि तिला प्रांजल खूप आवडती, तर तिला आम्ही हाय करतो. हॅलो खुशी बाळा.
कोण खुशी, कोण खुशी?
हां, त्या दिवशी आपण व्हिडिओ कॉलवर बोललो ना, त्या माऊची मुलगी.
हा
तर चला, आजचा व्हिडिओ होता असंच आमचा बडबडीचा.
हा
आता मी चपात्या करून घेते,
आणि मी भाजते पटा पटा पट पट आणि घेऊन जाते.
भेटूया परत.
आणि भेटूया दुसऱ्या ब्लॉग मध्ये. हाय नमस्कार सगळ्यांना. आता तुम्हाला पाहायचं आहे की मला कशी चपाती भाजता येते आणि ना थोडं फास्ट गॅसवर आहे, कारण की पप्पाला अजून टिफिन दिलाय. आणि तुम्हाला पाहिलंच असेल की भाजी मी असं हे बनवलंय. आणि ना आता मी तुम्हाला पाहायचं असणार तर पाहू शकता, कारण की मला चपात्या भाजता येते. मम्मीने मला चपात्या भाजायला एकदम हा बोलती. आणि मग मी ती रोज मी थोडं थोडं आणि ना एखाद दिवशी तर मला एकदम पायाला लागलं होतं आणि मी कशी लंगडी लंगडी घालून चालत होती बघा. आता मी चपाती लाटतीये आणि ना मम्मी छोटी छोटी एक रिक्वेस्ट केली. मम्मीला बोलली होती की मी ना एक चपाती लाटून घेते, पण मम्मीने मला दोनच चपाती लाटायला दिली. आणि गोडीत गोडीत मी ती मम्मीला बोलली, ती मम्मीने मग दोनच दोन दिले. आणि ना आता मी लाटायला हो बोललं, मम्मी लाटायला हो बोललं. आता मी लाटते आणि थोडंसं हिरवं पीठ टाकलंय आणि पांढरं पीठ टाकलंय आणि थोडंसं लाटून घेतलंय मी.
हिरवं आहे का ते? पांढरं पीठ बोलतात तर.
आता याच्यावर
अजून टाक थोडं पांढरं पीठ.
आता मी परत टाक,
थांब, असं नाही करायचं, हे बघ असं करायचं आणि लाट थोडं आता याला.
हां असं थोडं हिरवं पीठ टाकलंय.
हां,
आता मी याला लाटून घेते,
लाट. आता काय करायचं?
तेल लावते,
हां, तेल लावती, पूर्ण लावायचं तेल. आता थोडं पांढरं पीठ टाकायचं.
आता थोडं पांढरं पीठ टाक,
आता काय करायचं, त्याचं सगळं साईड बंद करायचं.
सगळं साईड बंद करायचं.
कर आता बंद साईड त्याचं.
आता हां, गुड गर्ल.
आता हे झालं.
छोटले छोटले हात.
आता याला
आता पांढऱ्या पिठात बुड ना थोडं त्याला. पांढरं पीठ लावून घे दोन्ही साईडनी. हां, प्रेस कर त्याला थोडं. हे बघ, मी सांगते तुला. हे बघ, असं प्रेस करायचं.
प्रेस केलंय.
म्हणजे त्याच्या सगळ्या साईड छान अशा दबल्या जातात.
दबल्या जातात.
हां, आणि मग मग आता त्याच्यात परत असं करायचं, म्हणजे ते लटकत नाही.
आणि मस्त आता बुडवायचं. नाही नाही. आता थोडंसं मी असं एक करून घेते. ते करून साईड झाली ही. आता पण गोल करायचं आपण.
गोल करायचं त्याला.
आता मम्मीने मला अजून एक चपाती बनवायची, कारण की माझ्या चपाती सगळ्यांना खूप आवडते आणि मला एकदम बनवायची एकदम हौस आहे, पण मम्मी एकदम
पलटी कर त्याला.
आता मी याला पलटी केलंय. आता याला एकदम अशी लाटून घेते.
कडा लाटायच्या पहिले कड, म्हणजे मग गोळ चपाती आपली गोल होते.
इकडली साईड थोडी थोडी गोल होत चालली आहे.
तू बघ, तू बघ, असं एवढं नाही दाबायचं, मग चपाती चिरणार ना तुझी. ठीक आहे, पलटी कर तिला. आता पीठ टाकायचं थोडं.
पीठ
असं थांब थांब, मी सांगते. हां, असं पीठ टाकलं, इकडून टाकायचं. आता ही साईड लाटली ना, तर हिला पलटी कर. हां, लाटा. बस, ठीक आहे, ठीक आहे, राहू दे तेवढं. ठीक आहे, राहू दे. जास्त पातळ करशील तर फाटून जाईल तुझ्याकडनं. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, चालतं. आता टाकता येणार का? हात नको भाजून देऊ. हां, आता छान बनवली.
मी चपाती बनवली. आता दुसरी चपाती बनवायला मी चालले.
किती खुश झाली आहे.
आणि ना माझी एक चपाती अशी झाली आहे. आता मी ना आता याच्यात बुडून घेते.
शिकली ग, शिकली मुलगी, शिकली, प्रगती झाली.
आता थोडं थोडं दाबून घेते.
आता काय करते तू? पटापटा करणार का? ब्लॉग मोठा होतोय खूप. बघा प्रांजल कशी चपात्या करते. आता मी प्रांजलची चपाती शेकते. आता ही कोणाला द्यायची तुला?
पप्पाला देणार, ही वाली दादाला देणार, माझ्या आजोबाला देणार.
गेलं. मम्मी गेली उडत.
हा.
मम्मी गेली उडत. हो काय? हा म्हणजे बाई.
पहिले
किती पण करा, मुलींचा वडिलांमध्येच जास्त जीव असतो हं.
आहे. आता झालं, आता याला फोल्ड
पीठ लाव ना. अरे, एवढं लाटलं का? तेल लावलं का? लाव ना मग तेल.
शंभर पीठ लाव.
हे पीठ नंतर टाकायचं असतं. फुगली पण प्रांजल तुझी चपाती, क्यूट झाली हा तू.
आता पीठ ते असं पीठ लावलं.
मस्त झाली प्रांजल ग, हे बघ, छान झाली पराठ्यासारखी नाजूक.
नाजूक नाजूक.
हे बघा, प्रांजल शिकली ग आमची. प्रांजल, लवकर जर तू चपात्या शिकली ना तर तुला पूर्ण स्वयंपाक करावा लागणार, माहिती का? चालू आहे इकडं.
आता असं तर एकूण सारखं याला असं त्याची बाजूचे असं ते असं असं करून घ्यायचं. तसं आपण हा, मस्त मस्त झाली, मस्त.
हे बघ. <laughs> मस्त मस्त झाली.
पिठात बुडून घ्यायचं.
हां, पिठात बुडून घ्यायचं आणि परत लाटायचं.
परत अशी झाली.
पलटी मारायची त्याला परत.
असं केलं तर.
चल, तुझे चपाती चालू दे, मी इथंच ब्लॉगला एंड करते.
हम्म.